नगरपंचायतची स्थापना झाल्यानंतरची ही पहिलीच निवडणूक, त्यामुळे सर्वांचे लक्ष लागलेले असताना नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी महिला आरक्षण लागू झाल्यामुळे अनेक इच्छुकांच्या पदरी तूर्तास निराशाच पडल्याचे चित्र आहे. मात्र आपण नाही तर आपली पत्नी या धोरणावर आता अनेकांनी डोके लावले असून नामधारी नगराध्यक्ष पत्नी पण रिमोट कंट्रोल मात्र पतिदेवांच्या हाती अशा स्वप्नरंजनाला जोरदार सुरुवात झाली आहे. आरक्षणामुळे स्वतःची संधी हुकलेल्या अनेक दिग्गजांनी आपल्या पत्नीला नगराध्यक्ष पदावर बसवून पडद्याआड राहून सत्ता गाजवण्याचे गणित जुळवण्यास सुरुवात केली आहे. याच नव्या समीकरणामुळे मंचरच्या राजकीय वर्तुळात सध्या जोरदार चर्चांना उधाण आले आहे. भावी नगराध्यक्षांच्या पतींची लगबग. आरक्षण जाहीर होताच इच्छुक पतींनी आपल्या पत्नींना राजकीय पटलावर आणण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. काही उत्साही मंडळी तर लगेचच सोशल मीडियावर सौ भावी नगराध्यक्षा आणि त्यांच्या पत्नींचे फोटो झळकावत आहेत. इतकेच नाही तर काही पतिदेव निवडणुकीत निवडून आल्याप्रमाणे आत्तापासूनच मिरवायला आणि शुभेच्छा स्वीकारायला सुरुवात केल्याचे खमंग किस्से कानावर येत आहे. नगराध्यक्षपद ओबीसी महिलेसाठी आरक्षित झाले असले तरी शहरातील विकासकामे आणि सत्तासूत्रे प्रत्यक्ष कोणाच्या हाती असतील यावर मंचरमध्ये मोठी चर्चा रंगली आहे. पत्नी केवळ नावापुरती नगराध्यक्ष असेल आणि पतीच नगरपंचायतीचा कारभार चालवील अशी अटकळ सर्वसामान्य नागरिक बांधत आहे. यामुळे ही निवडणूक केवळ भावी नगराध्यक्षांसाठी नसून पडद्याआडच्या भावी सत्ताधारी पतीसाठी महत्त्वाची ठरणार आहे असं म्हटलं जात आहे. सध्या तरी नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी महिला उमेदवार कोण असणार आणि त्यांच्या मागे कोणत्या पतीची राजकीय ताकद उभी राहणार याकडे मंचर शहराचे लक्ष लागून राहिले आहे.